नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे Vision Career Counseling. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. कॅप राऊंड 1चे जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते सध्या संपलेले आहेत, त्याची तारीख संपलेली आहे. तर कॅप राऊंड 1चे ऑप्शन फॉर्म आपल्याकडे जेवढ्या काही विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती सगळ्यांची नोंदणी व्यवस्थित आपण त्यांचे फॉर्म भरलेले आहेत. यासाठी ज्यांनी कोणी आम्हाला खूप जणांनी यासाठी मदत केली, काही सोबतचे आमचे काउन्सिलर्स मित्र होते, काही टीचर्स होते, काही माझे विद्यार्थी स्टुडंट, मग काही माझे एक्स स्टुडंट्स होते, काही माझे आता यावर्षी स्टुडंट होते, सगळ्यांनी मिळून आम्हाला मदत केली. आणि कॅप राऊंडचे जे प्रत्यक्ष फॉर्म आम्ही ऑफिसला भरायचे होते ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे फॉर्म्स होते. खूप तणाव याचा होता की हे होतं का नाही, वेबसाईट व्यवस्थित चालते का नाही, पण शेवटी हे सगळे फॉर्म व्यवस्थित भरून झालेले आहेत. खूप जणांनी ऑफिसची जागा देण्यापासनं, खुर्च्या देण्यापासनं, पालकांना सहकार्य करण्यापासनं, समजून सांगण्यापासनं सगळ्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. या सहकार्यासाठी सर्व शिक्षक, पालक, चालू विद्यार्थी, माजी विद्यार्थी, काउन्सिलर मित्र सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार मला व्यक्त करायचे आहेत. त्यांच्याशिवाय हे शक्य नव्हतं. माझ्या एकट्याकडे एवढी टीम नव्हती की हे माझ्या एकट्याकडनं शक्य झालं असतं. मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचा प्रतिसाद होता. आम्ही नाविलाजाने कोणाला नाही म्हणलं नाही, प्रत्येक येणाऱ्या विद्यार्थ्याला आपण हो म्हणलं, पण प्रत्येक विद्यार्थ्याचा ऑप्शन फॉर्म आपण कॅप राऊंडचा भरून झालेला आहे. हे सगळ्यांच्या सपोर्टशिवाय शक्य नव्हतं. महाराष्ट्रामध्ये अभिमान वाटेल इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ऑप्शन्स आपण एकाच ठिकाणी या 3 दिवसामध्ये भरलेले आहेत. मला आकडे सांगून मोठेपणा सांगायचा नाही आहे, पण मला वाटतं की फिजिकल एखादं सेंटर इतके फॉर्म भरू शकणारं बहुधा आपल्या महाराष्ट्रातलं एकच आहे. पण पुढच्या वर्षी असं नसणार आहे. पुढच्या वर्षी आपण ऑप्शन फॉर्म भरायची एक वेगळी पद्धत चालू करणार आहोत. पण यावर्षी आपण सगळं व्यवस्थित, किती तणाव आला, ओव्हरनाईट आम्ही रात्री 2-3 वाजेपर्यंत थांबून आम्ही सगळे फॉर्म संपवलेले आहेत. रात्री 2-2 वाजता फोन करून आम्ही संपवलेले आहेत. पण यासाठी पालकांनी पण फार सहकार्य केलं, रात्री ते जागे राहिले आणि आपले फॉर्म त्यांनी कंप्लीट केलेले आहेत. यासाठी सगळ्यांचे खूप मनापासून आभार. तर आता कॅप राऊंड 1 आपला लागलेला आहे. कॅप राऊंड 1 नंतर आता पुढे काय प्रोसेस करायची आहे ती आपण इथे पाहायचं आहे. ओके, सगळ्यात पहिल्यांदा आता पुढचा टाइम टेबल काय हे आपण लक्षात घेऊया. Time table, okay. Cap round 1चा निकाल आता आपला 9 ते 11 मध्ये आपलं कॅप राऊंड 1चा ऑप्शन फॉर्म भरून झालेला आहे. पुढचं काय, 14 तारखेला 2 दिवस आपल्याकडे आहेत, 12 आणि 13. तर 14 तारखेला आपला निकाल लागणार. निकाल लागला की काय असतं, निकाल लागला की तुम्हाला तुमचा निकाल बघायचा असतो. निकाल कसा बघायचा असतो, दोन प्रकारे निकाल बघता येतो. जसं आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बघितली तसा आपला निकाल येतो. तिथे application number, date of birth टाकलं तरी निकाल दिसतो, किंवा तुमच्या लॉग इनमध्ये देखील तुमचा निकाल दिसतो. पहिल्यांदा निकाल बाहेर दिसतो, नंतर तुमच्या लॉग इनमध्ये दिसतो. तर 14 तारखेला निकाल तुम्हाला तुमचा असा बाहेर दिसणार. त्यानंतर काय, एक 15 ऑगस्टची सुट्टी आहे. ती सुट्टी झाल्यानंतर पुढे तुम्हाला दिसेल इथे 16 ते 18 ऑगस्ट हे Accepting the offer seat by candidate through his log in as per the allotment CAP round 1. तुम्हाला 16 ते 18मध्ये तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन सीट ॲक्सेप्ट करायची आहे. सीट ॲक्सेप्ट करायची प्रोसिजर काय असते ती आम्ही पुढे तुम्हाला सांगणार आहे. पण लक्षात घ्यायचं की एक दिवस सुट्टी आहे, 16 ते 18मध्ये आपल्याला सीट ॲक्सेप्ट करायची. सीट ॲक्सेप्ट करायच्या 3-4 स्टेप्स असतात, त्या स्टेप्स आपण डिटेलमध्ये पाहणारच आहोत. पण सध्या लक्षात घ्यायचे की ह्या तारखा महत्त्वाच्या आहेत, ह्या तारखा तुम्ही मिस करायच्या नाही आहेत. त्यानंतर सीट ॲक्सेप्ट करून जर तुम्हाला आता पहिल्याच राऊंडमध्ये तुम्हाला फायनल करायचे, तुम्हाला आता भेटलेलं कॉलेज फायनल करायचे, आता तुम्हाला राऊंड 2 राऊंड 3मध्ये जायचं नाही आहे. तर यावर्षी इन्स्टिट्यूट रिपोर्टिंगची डेट फार कमी दिलेली आहे. सेम डेट आहे, सीट ॲक्सेप्ट करायची आणि इन्स्टिट्यूटला रिपोर्ट करायची, ही डेट फार कमी दिलेली आहे. तर सीट ॲक्सेप्ट करताना काळजीपूर्वक सीट ॲक्सेप्ट करायची आहे. सीट ॲक्सेप्ट करताना 2-3 गोष्टी असतात महत्त्वाच्या, त्या मी पुढे सांगणार आहे, त्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. ओके, कारण सीट ॲक्सेप्ट करताना मागच्या वर्षी एका विद्यार्थ्याने काय चूक केली होती, त्याने सीट ॲक्सेप्ट केली पण तो विदिन टाइम तिथे घ्यायला गेलाच नाही, कारण त्याला डेट माहीत नव्हतं की सीट ॲक्सेप्ट करायची आणि ह्याची डेट एकच आहे. तो सीट ॲक्सेप्ट करून दुसऱ्या दिवशी तिथे गेला, म्हणजे त्याने 18ला सीट ॲक्सेप्ट केली समजा, तो 19ला तिथे गेला. कॉलेजवाल्यांनी सांगितलं बेटा तुला आम्ही ॲडमिशन देऊ शकत नाही, रिपोर्टिंग डेट संपलेली आहे आणि जो आता कॅपमधनं बाद झालेला आहे. तेव्हा सीट ॲक्सेप्ट करताना काय ऑप्शन निवडायचा जेणेकरून आपल्याला या तारखेमध्ये जावं लागेल का जावं नाही लागणार, हे सगळं आपण पुढे पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्यायचं की 16 ते 18मध्ये आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. ज्यांना कॉलेज फायनल करायचे, ज्यांना फ्रीज करायचं आहे, ज्यांचं ऑटो फ्रीज आहे, ज्यांना 1 नंबरचा ऑप्शन लागलेला आहे, ते कसं आहे ते काही नाही आपण पुढे बघणार आहोत. पण 16 ते 18मध्ये आपल्याला सीट ॲक्सेप्ट करायची आहे. कॉलेजला जायची गरज आहे का? मुळात 16 ते 18मध्ये कॉलेजला जायची गरज नाही आहे. ह्याच्यामध्ये छोटंसं एक्सेप्शन आहे, ज्या विद्यार्थ्यांना 1 नंबरचा ऑप्शन लागेल, ऑप्शन नंबर 1 जर तुम्हाला लागला तर तुम्हाला 16 ते 18च्या दरम्यानच कॉलेजला जायचं आहे. तुम्हाला लॉग इनमधून ॲक्टिव्हिटी पण तेव्हाच करून घ्यायची आणि कॉलेजला पण जायचं आहे. 1 नंबरचा ऑप्शन जर नाही लागला, मेजॉरिटी मुलं आपल्याकडे अशी आहेत ज्यांना 1 नंबरचा ऑप्शन लागणार नाही आहे, त्यांनी निवांत राहायचे, त्यांनी राऊंड 2ला जाऊ शकतात, त्यांनी 16 ते 18मध्ये कॉलेजला जायची गरज नाही आहे. पॅनिक होऊ नका. 14ला निकाल लागला, निकाल बघा, 1 नंबरचा ऑप्शन लागले का बघा, 1 नंबरचा पुढचा ऑप्शन लागला असेल, 3 नंबर, 10 नंबर, 40 नंबर, निवांत राहायचे. आपल्याला कुठंच जायचं नाही आहे, आपल्याला फक्त सीट ॲक्सेप्ट करायचे. पुढे काय करायचे आपण ते बघूया. सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसिजर आहे. ओके, 16 ते 18मध्ये तर सीट ॲक्सेप्टन्स नेमकं काय असतं, कसं असतं? ओके, तर इथे बघा, सगळ्यात पहिल्यांदा काय होतं, तुमचा निकाल तुम्ही पाहतात. ओके, त्यानंतर तुमची सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसिजर आहे. तर सीट ॲक्सेप्टन्सच्या प्रोसिजरमध्ये तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा 1000 रुपये पे करावे लागतात. सीट ॲक्सेप्ट करण्यासाठी तुम्हाला लॉग इनमध्ये जाऊन निकाल बघून सीट ॲक्सेप्टन्सचे 1000 रुपये पे करावे लागतात. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन एवढा लागतो, फ्रीज किंवा not freeze. आता बघा, 1 नंबरचा ऑप्शन जर लागला असेल तर ते ऑलरेडी फ्रीज आहे, त्याला ऑटो फ्रीज म्हणतात. कोणाचंच मला माहिती, ज्याचा 99.9 मार्क्स असेल त्यांचं असं होणार आहे. मेजॉरिटी मुलांचं असं होणार नाही की त्यांना पहिला ऑप्शन लागतोय, कारण आपण काळजीपूर्वक पहिला ऑप्शन असा टाकलेला आहे जो तुम्हाला लागणार नाही आहे, तुम्हाला पुढचे ऑप्शन्स लागतील असा आपण टाकलेला आहे. तर तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्समध्ये काय करायचे, 1000 रुपये पे करायचे आणि फ्रीज आणि not freeze, ज्याला आपण बेटरमेंट इथं लिहिलेलं आहे, बेटरमेंट म्हणतो, त्यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. तर मेजॉरिटी मुलांनी काय पर्याय निवडायचा आहे? Not freeze नावाचा पर्याय तुम्ही निवडायचा आहे. Not freeze म्हणजे काय की मला लागलेलं सीट घ्यायचंय आणि मला पुढच्या राऊंडला जायचंय, राऊंड 2ला जायचंय असं मला सांगायचं. त्या केसमध्ये तुम्हाला इथे not freeze, ज्याला आपण बेटरमेंट म्हणतो, तो निवडायचा आहे. सगळ्या विद्यार्थ्यांसाठी कॉमन इन्स्ट्रक्शन आहे, ज्यांना 1 नंबरचा ऑप्शन सोडून लागला असेल त्यांनी लॉग इनमध्ये आपल्या जायचंय, सीट ॲक्सेप्ट करायचे, 1000 पे करायचे आणि फ्रीज आणि not freeze निवडायचे. यामध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे सेल्फ व्हेरिफिकेशन. सेल्फ व्हेरिफिकेशन, आता आपण फॉर्म भरला, एफसीला व्हेरीफाय करून आणला, पण काय असतं अजून जर फॉर्ममध्ये काही दुरुस्ती असेल, तुम्ही आता पावतीवरती फॉर्म भरला, तुमची नॉन क्रिमिनलची व्हॅलिडिटीची कुठली पावती तुम्ही अपलोड केली, पण तुम्हाला आता लक्षात आलं की माझा काही ते कागद निघणार नाही आहे, तर सेल्फ व्हेरिफिकेशनमध्ये आपण तिथे चेंजेस करू शकतो. तुमचा जर काही कॅटेगरीचा क्लेम बदलायचा असेल, जास्त मुलांनी हे करायचं नाही, मोस्टली सेल्फ व्हेरिफिकेशनमध्ये सगळी माहिती भरलेली जर करेक्ट असेल तर फक्त करेक्ट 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 निवडून प्रोसीड करून सबमिट करून टाकायचं असतं. सगळ्यात पहिली स्टेप असते सेल्फ व्हेरिफिकेशन, त्यानंतर विलिंगनेस, त्यानंतर पेमेंट, त्यानंतर सबमिशन. ओके, तर पहिली स्टेप जी आहे सेल्फ व्हेरिफिकेशनची ती काळजीपूर्वक करायची. तुमचे आतापर्यंत मार्क चुकले असतील, मार्क चुकीचे टाकले, व्हेरीफायवाल्यांना पण चुकीचे व्हेरीफाय केले, जर ते दुरुस्त करायचे असतील तर इथे एक चान्स आहे, पण ह्या कुठल्याही दुरुस्तीमध्ये तुमचं राऊंड 1चं सीट कॅन्सल होऊ शकतं. तर सेल्फ व्हेरिफिकेशन काळजीपूर्वक करायचे. त्यात मोस्टली सगळ्या फील्ड तुम्ही करेक्ट असतील तर करेक्ट निवडायचे आहेत, जर चुकले असतील तर आम्हाला विचारल्याशिवाय तुम्ही त्यात काही बदल करायचा नाही आहे. 3 दिवस दिलेले आहेत, इनफ टाईम आहे, एकच काम करायचे, सीट ॲक्सेप्ट करायचे, सेल्फ व्हेरीफाय करायचे, पेमेंट करायचे, सोपं काम आहे 3 दिवसामध्ये. ओके, सेल्फ व्हेरिफिकेशनमध्ये सगळी माहिती तुम्ही चेक करायची आणि ओके असेल तर ओके म्हणून टाकायचे, इन्फॉर्मेशनला सगळ्या टिक करून टाकायचे, 1000 रुपये करायचे. फ्रीज आणि not freeze तुम्ही प्रॉपरली निवडायचे, मेजॉरिटी मुलांनी not freeze निवडायचे. आता जे विद्यार्थी फ्रीज निवडतील त्यांनी काय, त्यांनी 16 ते 18 या दरम्यानच तुम्हाला कॉलेजला जायचं आहे. 16 to 18 तुम्हाला 3 दिवसच दिलेले आहेत. या 3 दिवसामध्ये कॉलेजची फीस किंवा DD check जे काय कॉलेजच्या वेबसाईटवर सांगितलं असेल ते बघून सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला इन्स्टिट्यूटला जायचं आहे. तेव्हा ही डेडलाईन फार कमी आहे, त्यामुळे मी सगळ्यांना कॉमन ॲडवाईस करतोय की तुम्ही राऊंड 1चा निकाल लागल्यानंतर सीट ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्ही not freeze निवडा. राऊंड 2मध्ये तुम्ही ऑप्शन भरू नका, असं ऑप्शन भरायचं तुम्हाला लागणारच नाही. आणि राऊंड 2च्या रिपोर्टिंग डेटमध्ये तुम्ही कॉलेजला रिपोर्ट करा, पण सध्या तुम्ही घाई गडबड करू नका कॉलेजला ॲडमिशन घ्यायची. जर तुम्हाला एकदम मनासारखं कॉलेज लागले, तुमचं ड्रीम कॉलेज लागले, ड्रीम ब्रँच लागली, तुम्हाला फर्दर प्रोसेसमध्ये जायचं नाही आहे, अशा केसमध्ये तुम्ही फ्रीज निवडू शकतात. पण डेडलाईन लक्षात ठेवायच्यात, 16 ते 18मध्ये तुम्हाला सीट ॲक्सेप्ट करायचे, 16 ते 18मध्ये कॉलेजला जायचंय. मागच्या वर्षी आपल्याकडे विद्यार्थी होता, त्याने अशी चूक केलेली आहे, त्याला 1 वर्ष त्याचं ॲडमिशन प्रोसेस त्याला म्हणजे कॅपमध्ये त्याला मिळालं नाही, त्याला नॉन कॅपमध्ये जावं लागलं, तो फीस भरू शकत नव्हता, त्याला रिपीट करावं लागलं. ओके, तेव्हा ही काळजी तुम्ही घ्यायची आहे. तर आता राऊंड 1 नंतरची प्रोसिजर नेमकी कशी असते ते आपण इथे बघून घेऊया. राऊंड 1ची प्रोसिजर काय असते इथे बघा, ब्रोशरमध्ये 65 पेज नंबरवरती त्यांनी दिलेलं आहे. Conduct of CAP round 1, 2, 3 त्यांनी दिलेलं आहे. तो कंडक्ट एकदा आपण बघून घेऊयात पटकन पटकन. ओके, सगळ्यात पहिल्यांदा कॅप राऊंड 1 तुम्हाला काय करायचं, ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. ओके, आता जर तुम्हाला इथे आपण बघूया महत्त्वाचं काय आहे. जर तुम्हाला कॅप राऊंड 1 मध्ये पहिला प्रेफरन्सेस मिळाला, एक नंबरचा ऑप्शन मिळाला तर ते तुमचं ऑटो फ्रीज केलं जातं. सगळं दिलेलं आहे. पहिला प्रेफरन्स जर मिळाला तर तो तुमचा ऑटो फ्रीज केला जातो. त्या केसमध्ये तुम्हाला सीट ॲक्सेप्ट करायचे, पटपट पटपट कॉलेजला डॉक्युमेंट घेऊन भेटायचे. जर तुम्ही पहिला प्रेफरन्स मिळाला तर तुम्हाला प्रोसिजर करणं गरजेचंच आहे. सीट ॲक्सेप्ट पण करावं लागेल, 1000 पण भरावे लागतील आणि कॉलेजमध्ये वेळेला जावंच लागेल. ही खूप अपवादात्मक केस आहे. पहिला प्रेफरन्स कोणाला मिळत नाही, यामुळे मी जास्त वेळ याच्यावर घालत नाही. पण जर पहिला प्रेफरन्स मिळाला तर तुम्हाला लवकरात लवकर 16 ते 18 मध्ये सीट ॲक्सेप्ट पण करायचे, 1000 ऑनलाईन पे करायचे, सेल्फ व्हेरिफिकेशन करायचे. ऑटो फ्रीज तर आपोआप होतं, ते फ्रीज आणि not freeze काही निवडता येत नाही. आणि 18 तारखेच्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन प्रोसिजर कंप्लीट करायचे, सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत. ओके, हे अशा मुलांसाठी ज्यांना हा ऑप्शन मिळाला. मेजॉरिटी मुलं कशी असणार आहेत ज्यांना पहिल्यामध्ये ऑप्शन मिळाला नाही. ओके, त्या मुलांबद्दल आपण चर्चा करूया. ओके, इथे सी मध्ये तो मुद्दा कव्हर केलेला आहे. ओके, हे बघा, candidate who have been allotted seat other than the first preference. तुम्हाला एक नंबर सोडून जर दुसरं काही मिळालं तर ते काय करायचंय. ओके, जर त्यांना आता पुढच्या राऊंडमध्ये जायचं नसेल तर ते फ्रीज करू शकतात. तुम्हाला एक नंबर सोडून दुसरं काही मिळालं, तुम्हाला मनासारखं मिळालं तर तुम्ही फ्रीज करू शकतात. पण आपण मेजॉरिटीसाठी सांगतोय की तुम्ही फ्रीज करू नका, तुम्ही not freeze करा आणि तुम्ही पुढच्या राऊंडला जा. फ्रीज केलं तर काय प्रोसिजर आहे, जर तुम्ही फ्रीज केलं म्हणजे तुम्हाला 10 नंबरचा ऑप्शन लागला, पण तुम्ही जर फ्रीज केलं तर सेम प्रोसिजर आहे. तुम्ही लवकरात लवकर ॲडमिशन रिपोर्टिंगला जायचं आहे, लॉग इनमध्ये पण देखील तुम्हाला सेल्फ व्हेरिफिकेशन सगळं कंप्लीट करायचं आहे, तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्सचं पेमेंट देखील करायचं आहे. ओके, म्हणजे लॉग इनमध्ये जायचं, सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं, फ्रीज not freeze निवडायचं, पेमेंट करायचं आणि आपला सीट ॲक्सेप्टन्स संपवायचा. सीट ॲक्सेप्टन्सच्या 4 स्टेप्स त्या संपवून टाकायच्या पटकन. त्या कशा असणार आहेत, जेव्हा लॉग इन चालू होईल तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू, किंवा लवकरात लवकर एखादा व्हिडिओ बनवून मागच्या वर्षी सीट ॲक्सेप्टन्स कसं होतं ते तुम्हाला स्क्रीनशॉटद्वारे आम्ही तुम्हाला दाखवू. पण जर तुम्ही आता फ्रीज केलं आणि जर तुम्ही इन्स्टिट्यूटला रिपोर्ट नाही केलं, ऑटो फ्रीज असू द्या किंवा फ्रीज असू द्या, इन केस जर तुम्ही रिपोर्ट नाही केलं तर तुम्ही फर्दर केसमध्ये, फर्दर राऊंडमध्ये not eligible असतात. तर हे काळजीपूर्वक, हे का मुद्दा महत्त्वाचा आहे, जर ऑटो फ्रीज असेल तरी तुम्हाला कॉलेजला जायचं आहे, जर तुम्ही फ्रीज केलं तरी देखील तुम्हाला विदिन टाईम कॉलेजमध्ये जायचं आहे. जर तुम्ही नाही गेलात तर तुम्ही राऊंडच्या बाहेर आहात.
नीट समजून घ्या. एक नंबरचा ऑप्शन ऑटोमॅटिक लागला तर तो ऑटो फ्रीज येतो, तुम्हाला जावंच लागेल. पण तुम्हाला 10, 20, 30 नंबर, 100 नंबरचा ऑप्शन लागला, तुम्ही जर फ्रीज केलं, परत परत मी सांगतो, तुम्ही जर फ्रीज केलं, इथं फ्रीज दिलेलं आहे, तर तुम्हाला लवकरात लवकर कॉलेजला जावं लागेल 18 तारखेच्या आत, आणि मग तुमचं ॲडमिशन फायनल होतं. मग तुम्हाला पुढे काही चिंता करायचं काम नाही, तुमचं ॲडमिशन त्या कॉलेजमध्ये फायनल झालेलं आहे. ओके, ठीक आहे. पुढचा मुद्दा काय आहे? ओके, आणि जर आता तुम्हाला पहिल्या पुढचा ऑप्शन एक या ऑप्शनचा पुढचा ऑप्शन लागला, ह्याच्यात दुसरं एक काय, जर तुम्ही लॉग इनमध्ये जाऊन काहीच केलं नाही, तुम्हाला सीट लागलं, ओके, इथं तो मुद्दा दिलेला आहे व्यवस्थित. ओके, इथं हा मुद्दा एकदम महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला सीट लागलं 14 तारखेला, पण तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, तुम्हाला सीट ॲक्सेप्ट पण करायचं नाही आहे, राऊंड 2ला बघायचं काय होईल ते, ही आपण ॲडवाईस करत नाही. पण काही मुलांचं असं होतं की त्यांचं काही लॉग इनमध्ये जाऊन काही काम करायचं राहून जातं. असं काही असेल, जर तुम्ही लॉग इनमध्ये जाऊन सीट ॲक्सेप्ट केलं नाही, म्हणजे फ्रीज केलं नाही, not freeze केलं नाही, 1000 पे केले नाही, काहीच केलं नाही, तरी देखील तुम्ही राऊंड 2मध्ये एलिजिबल आहात. तर बघा, म्हणजे तुम्ही लॉग इनमध्ये काहीच न करता देखील राऊंड 2ला जाऊ शकता. फक्त काय होतं, राऊंड 1चं लागलेलं सीट तुमचं कॅन्सल होतं, ते सीट फ्री होतं राऊंड 2मध्ये, ते राऊंड 2मध्ये परत वाटप होतं. तुम्हाला मिळेल, तुमच्यापेक्षा कोणाला तरी बेटरला मिळेल, सांगता येत नाही, पण राऊंड 1मधलं सीट तुमचं कॅन्सल होतं. जर तुम्ही सीट लागल्यानंतर काहीच केलं नाही तरी देखील तुम्ही पुढे जाऊ शकता. सीट कॅन्सल कधी होणार, जर तुम्ही ऑटो फ्रीज किंवा फ्रीज करून कॉलेजला जर गेला नाहीत तर तुमचं पुढच्या राऊंडमध्ये जाणं कॅन्सल होतं. आणि बाकी सगळ्या केसमध्ये तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकतात. ओके, ठीक आहे. तर पुढचं काय, आता दुसऱ्या, आता हे फ्रीज फ्लोट स्लाईडमध्ये काय महत्त्वाचं आहे ते देखील आपण लवकर एका मुद्द्यामध्ये कव्हर करून घेऊया. आपण सध्या एक गोष्ट अजून बघितली, सध्या आपण एक गोष्ट बघितली की इथे आपण बघितलं रिझल्ट लागला, सीट ॲक्सेप्ट केलं, सेल्फ व्हेरीफाय केलं, सीट ॲक्सेप्ट केलं, फ्रीज not freeze निवडलं, 1000 रुपये पेमेंट केले आणि आपलं झालं. राऊंड 2मध्ये कोण कोण एलिजिबल आहे, राऊंड 2मध्ये कोण कोण एलिजिबल आहे. ओके, राऊंड 2मध्ये eligibility काय आहे, राऊंड 2ला कसं जायचं, राऊंड 2ला नेमकं कसं जायचं. ओके, सगळ्यात पहिल्यांदा राऊंड 1ला मिळालेलं सीट तुम्ही ॲक्सेप्ट करायचे. ॲक्सेप्ट करायचे म्हणजे सेल्फ व्हेरीफाय करायचं, 1000 पे करायचे, फ्रीज not freeze निवडायचं, ॲक्सेप्टन्स संपवायचं आणि तुम्ही राऊंड 2ला जाऊ शकतात. ओके, काहीच न करता देखील जाऊ शकतात, पण आपण काय ॲडवाईस करतोय की राऊंड 1 मधलं सीट तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि मग तुम्ही राऊंड 2ला जा. Accept the seat in round 1, राऊंड 1 मधलं सीट तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि मग तुम्ही पुढे जा. हे कॉमन ॲडवाईस आहे. का तर तुम्ही राऊंड 1मध्ये जर नाही केलं तर असं होतं की सीटच आपण सोडून चाललोय. राऊंड 2ला काय असतं, राऊंड 2 कसा कंडक्ट होतो? राऊंड 1मध्ये सपोज तुम्ही आता 10-20 ऑप्शन भरले, 10-20 ऑप्शन भरल्यापैकी तुम्हाला 15 नंबरचा ऑप्शन लागला, तर तो लागलेला ऑप्शन घेऊन आपण राऊंड 2ला जातो. राऊंड 2ला काय असतं, नवीन प्रेफरन्स फॉर्म भरायचा असतो. नवीन प्रेफरन्स फॉर्म भरताना दोन पर्याय आपल्या पुढे असतात. मागच्या राऊंडमध्ये भरलेला प्रेफरन्स फॉर्म आपण सेम ठेवायचा किंवा त्यामध्ये काही ऑप्शन्स ॲड करायचे. तर आपण ॲडवाईस काय करतो की तुम्ही समजा 50 ऑप्शन भरले तर तुम्हाला 20 नंबरचा ऑप्शन लागलाय, तर 1 ते 20 तुम्ही सेम ठेवू शकतात. त्यामधलं तुम्ही 20 मधलं एखादा अनवॉन्टेड ऑप्शन असेल तर ते तुम्ही काढू शकतात. 20च्या खालचे काही असे ऑप्शन असतील जे तुम्हाला घ्यायचे तर ते तुम्ही ठेवू शकतात. ते ऑप्शन ठेवायचे घ्यायचे नेमके कसे बघायचे, त्यासाठी काय करायचे, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करायचे, कॅन्डिडेट लॉग इनमध्ये तुम्ही जायचं आहे. तुमच्या कॅन्डिडेट लॉग इनमध्ये तुम्ही जायचं आहे. आत्ता सध्या जेव्हा तुमचा निकाल लागायच्या आधी तुम्ही कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जायचं आहे आणि आपला डिटेल ऑप्शन फॉर्म तुम्ही लॉग इन करून प्रिंट करून ठेवायचा आहे. इथं आता बघा, इथे कसं करायचं, इथे ऑलरेडी कॅन्डिडेट लॉग इनचे डिटेल्स आपल्याकडे आहेत. पटपट पटपट मी याचा एक तुम्हाला सॅम्पल दाखवतो पटकन. ते तुम्ही बघू शकतात. बघा, कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जायचं आहे तुम्हाला, या प्रकारचं तुम्हाला माहिती दिसते. इथे प्रिंट डिटेल ऑप्शन फॉर्ममध्ये जायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा डिटेल ऑप्शन फॉर्म, म्हणजे तुम्ही आता आधी जो भरला होता तो या प्रकारचा होता. बघा, आधी जो तुम्ही भरला होता तो कसा होता, या प्रकारचा होता. इथे फक्त नंबर्स दिसत आहेत. ह्या नंबर्सवरून आपल्याला काही आयडिया येणं फार अवघड असतं. तर काय करायचं आहे, डिटेल ऑप्शन फॉर्म तुम्ही तुमचा डाउनलोड करून ठेवायचा आहे. हा ऑप्शन फॉर्म तुम्हाला राऊंड 2ला कामाला येणार का? हा पूर्ण ऑप्शन फॉर्म आपण प्रिंट करून ठेवला. आता हे ऑप्शन फॉर्म थोडे, हे ऑप्शन कमी आहेत, 11 ऑप्शन दिले त्या विद्यार्थ्यांनी. समजा तुम्हाला 7 नंबरचा ऑप्शन लागला तर काय करू शकतो आपण, राऊंड 2ला काय करायचं, राऊंड 1च्या ऑप्शन फॉर्ममध्ये सगळ्या लागलेल्या कॉलेजचे कट ऑफ लिहून काढायचे. त्या कट ऑफवरून आपल्याला कळतं की अरे आपला हा खालचा लागला असता, हा आपल्याला चांगला घ्यायचा आहे का नाही, हा आपल्याला वर टाकायचा असेल तरी कळतं. वरच्या ऑप्शनमध्ये काय आपल्याला क्लोज आहे ते देखील कळतं. वरच्या ऑप्शनमध्ये हा एकदम क्लोज ऑप्शन आहे तो तुम्हाला घ्यायचा नाही आहे, तो देखील तुम्हाला कळतो. या प्रकारे आपण राऊंड 2 मध्ये आपल्या ऑप्शनची प्लॅनिंग करू शकतो. राऊंड 2ला जाण्यासाठी महत्त्वाचं काय, राऊंड 1चा डिटेल ऑप्शन फॉर्म जर सोबत जर असेल तर राऊंड 2चा ऑप्शन फॉर्म बनवणं फार सोपं असतं. ओके, तर सगळ्यात ह्या महत्त्वाचं काय की राऊंड 1चं सीट ॲक्सेप्ट करणं सगळ्यांनी गरजेचं आहे, त्याला not freeze करणं सगळ्यांनी गरजेचं आहे. इथे बघा, त्याला तुम्ही not freeze करणं गरजेचं आहे. I think CT window पूर्ण निघून गेली आहे. Not freeze करणं तुम्ही गरजेचं आहे, कारण not freeze केलं तरच तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये, not freeze करणं सगळ्यात गरजेचं आहे, तरच तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकता. Not freeze म्हणजे काय की मला लागलेलं आहे ते मला घ्यायचं नाही आहे, मला याला कंसामध्ये बेटरमेंट असा ऑप्शन निवडलेला असतो, बेटरमेंट.
बेटरमेंट हा पर्याय निवडून तुम्ही पुढे जाऊ शकतात. ओके, तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, 14 तारखेला निकाल लागला, 15 तारखेला सुट्टी आहे, 16 ते 18 दरम्यान लॉग इनमध्ये जायचं आहे, सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं आहे, विलिंगनेस निवडायचा आहे, 1000 रुपये पे करायचे आहेत आणि म्हणजे विलिंगनेस निवडताना not freeze निवडायचे आणि पुढे जायचे. फ्रीज जर तुम्ही निवडलं तर काय तुम्हाला 16 ते 18 तुम्हाला याच तारखेमध्ये निवडायचे आणि याच तारखेमध्ये जिथं नंबर लागेल तिथे तुम्हाला रिपोर्ट करायचा आहे. तर बघा, जर तुमचं ड्रीम कॉलेज आणि ड्रीम ब्रांच लागली असेल तरच फ्रीज करा, बाकी कुठल्याही केसमध्ये तुम्ही not freeze करू शकता. राऊंड 2चा ऑप्शन फॉर्म आपल्याला 20 ते 22 मध्ये भरायचा आहे, पण 14 ते 20 हे जे 5-6 दिवस आहेत या दिवसांमध्ये काय करायचं आहे आपण, या दिवसांमध्ये आपण आपल्याला पुढच्या राऊंडची जी यादी आहे ती आपण तयार करून ठेवायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, पहिली यादी आपल्या पुढे जर असेल तर पुढची यादीमध्ये फक्त पहिल्या यादीमधले जे अनवॉन्टेड ऑप्शन्स आहेत जे नको वाटतात ते आपण काढून टाकू शकतो. जर वाटलं नाही सगळे ऑप्शन चांगले तर ॲज it is ती यादी ठेवू शकतो. राऊंड 2चा ऑप्शन फॉर्म भरायला आपल्याला यामुळे मदत होते. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे त्यांनी सांगितलेली प्रोसिजर व्यवस्थित फॉलो करायची आहे आणि आपल्या राऊंड 2ची तयारी या प्रकारे करायची आहे. कॅप राऊंड 1 नंतर काय, सगळ्यात पहिल्यांदा निकाल, त्यानंतर सीट ॲक्सेप्टन्ससाठी 3 दिवस दिलेले आहेत, रिपोर्टिंगसाठी पण तेच 3 दिवस दिलेले आहेत, म्हणून आपण सीट ॲक्सेप्टन्समध्ये सगळ्यांना not freeze करायला सांगतोय. तुम्ही not freeze करून पुढच्या राऊंडला जाऊ शकतात, ऑप्शन देऊ शकतात. आता राऊंड 2 मध्ये ऑप्शन दिले, जर तुम्हाला दिलेल्या ऑप्शनपैकी नाही लागलं तर तुम्हाला हे सीट मिळतं. जर तुम्हाला दिलेल्या ऑप्शनपैकी काही नाही लागलं, सपोज तुम्हाला आता 15 नंबरचं कॉलेज लागलं होतं 40 पैकी, पण तुम्ही आता त्यामध्ये 15 ऑप्शनमध्ये अजून काही ॲड केले पण तरी देखील तिथं काही नाही लागलं तर हे सीट कुठे जात नाही. एकदा सीट ॲक्सेप्ट केलं असेल ते तुम्ही 1000 रुपये केले असेल तर दुसरं सीट लागेपर्यंत हे सीट कुठं जात नाही. पण लक्षात घ्या, राऊंड 2चा ऑप्शन फॉर्म आहे, आपण स्वतः म्हणतोय की मला ह्याच्यापेक्षा बेटर कॉलेजला जायचं आहे. जर राऊंड 2ला बेटर सीट लागलं, तुम्हाला ह्या कॉलेजपेक्षा बेटर सीट लागलं तर तुम्हाला ते घ्यावं लागतं. तेव्हा तुम्हाला असं म्हणता येत नाही की मला ते सीट नको आहे, मला माझं पहिल्या राऊंडचं सीट द्या. ह्या राऊंडचा मिनिंग तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. राऊंड 2ला तुम्ही बेटरमेंट करता, बेटरमेंट म्हणजे आपण म्हणतो की मला ह्यापेक्षा बेटर ऑप्शन पाहिजे, तेव्हा फक्त मुलं काय चुका करतात, आत्ता ऑलरेडी कुठल्या तरी कॉलेजमध्ये कम्प्युटर लागलेलं असतं, त्यानंतर काय करतात ते वरचे टॉपचे कॉलेज टाकायचा प्रयत्न करतात. टॉपचे कॉलेज टाकताना चुकून ENTC किंवा मेकॅनिकल ब्रांच टाकतात. मग मेकॅनिकल ब्रांच टाकली काय असतं, तुम्ही आत्ता तुम्हाला सपोज की तुम्ही सध्या PCSOEला लागलेले आहेत किंवा तुम्ही समजा इथे MITला लागलेले आहात, पण तुम्हाला आता MITच्या वरच्या कॉलेजमध्ये जायचं आहे, पण तुम्ही वरच्या कॉलेजमध्ये चुकून मेकॅनिकल टाकलं तर तुम्हाला ते मेकॅनिकल लागतं. मग तुम्हाला वाटतं की अरे मला आता कसं काय झालं. तर राऊंड 2चा ऑप्शन फॉर्म काळजीपूर्वक भरायचा आहे. तो भरताना तुम्हाला राऊंड 1चा ऑप्शन फॉर्म जर तुमच्या पुढे असेल तर तुम्हाला त्याची मदत होते. तर राऊंड 1चा डिटेल ऑप्शन फॉर्म सगळ्यांनी प्रिंट करून ठेवायचा आपल्याकडे, आपल्या घरी, आपल्याकडे त्याची किमान PDF तरी असावी. ही PDF वापरून आपण राऊंड 2ला थोडंसं इझिली ऑप्शन म्हणू शकतो. राऊंड 2चा ऑप्शन फॉर्म याच्यापेक्षा बेटर असणार आहे.
त्याच्यामध्ये फक्त पाहिजे तेवढेच ऑप्शन टाकायचे. राऊंड 1ला आपण काय केलं होतं, लागायच्या आशेने खूप ऑप्शन टाकले होते. आता काही जणांना रियालिटी पण कळते की आता आपण कम्प्युटर वगैरे टाकलं होतं पण आपल्याला कम्प्युटर मिळालंच नाही. आता जर तुम्हाला ENTC मिळालं असेल तर राऊंड 2मध्ये तुम्ही अगदी मिळू शकणारे ENTC वर ठेवायचे, त्यात जिथं तुम्हाला जायची इच्छा आहे त्याच कॉलेजचे तुम्ही ENTC ठेवायचे आणि राऊंड 2ला जायचं. ओके, राऊंड 2चा जो ऑप्शन फॉर्म आहे तो याच्यापेक्षा बेटर, पण तो स्पेसिफिक असला पाहिजे. उगाच तुम्ही राऊंड 1 सारखे 150 150 200 200 ऑप्शन देऊ नका. काय होतं, तुम्हाला एखाद्या वेळेस तुम्हाला जे लागले त्याच्यापेक्षा खालची ब्रांच तुम्हाला लागू शकते जर तुम्ही लक्ष देऊन फॉर्म भरला नाही तर. तेव्हा राऊंड 1चा ऑप्शन फॉर्म तुमच्याकडे भरलेला डिटेलवाला असला पाहिजे. तो कसा काढायचा मी तुम्हाला सांगितलेला आहे, तो सगळ्यांनी काढून ठेवायचा आहे. कट ऑफ आले की तेव्हा मस्त कट ऑफ लिहायचे आणि आपली राऊंड 2ची यादी स्वतः तयार करून ठेवायची आहे. आता बघा, मेडिकलचा शेड्यूल इंजिनिअरिंगसोबत ओव्हरलॅप होऊ शकतो, तेव्हा ही जी मधली कामं आहेत ती तुम्ही स्वतः करून ठेवायची आहेत. तुम्हाला आता ऑलरेडी राऊंड 1मध्ये तुम्ही दिलेले 100 ऑप्शन असतील, पण तुम्हाला 40 ऑप्शन लागला तर तुम्हाला काय करायचं आहे, 1 ते 40 ऑप्शनचेच कट ऑफ चेक करायचे आहेत, 40 थोडे खालचे चेक करायचे आहेत. खालचं काही चांगलं वाटत असेल तुम्हाला, तुम्ही ते वर घेऊ शकता. फॉर एक्झाम्पल आपण घेऊया, तुम्ही 100 ऑप्शन दिले पण तुम्हाला 40 ऑप्शन मेकॅनिकलचं लागले, पण तुम्हाला वाटते की मला कम्प्युटर घ्यायचे, पण तुमचे कम्प्युटर आता थोडे खाली आहेत, तर तुम्ही काय करू शकता, खालचे जे काही चांगले कॉलेजेस आहेत जे तुम्हाला जिथपर्यंत कम्प्युटर घ्यावंसं वाटतंय त्यांचे कट ऑफ बघितले तर आपल्याला लक्षात येतं आपल्याला मिळतं का नाही ते, तर ते कट ऑफ आपल्या रेंजमध्ये असतील तर तेवढे कॉलेज आपण वर टाकू शकतो. ओके, अशा बदल आपण करू शकतो. किंवा खालच्याच कॉलेजमध्ये कम्प्युटर आहे, आता हे कम्प्युटर लागले पण खालच्या कॉलेजची बेटर तुम्हाला वाटते की हे कॉलेज मला जवळ घ्यायचे, मला ह्याच्यापेक्षा हे कॉलेज लांबचं लागले, मला जवळ घ्यायचे, त्याला तुम्ही वर टाकू शकतात. हे असं तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला वाटलं की नाही माझा राऊंड 1चा फॉर्म व्यवस्थित आहे, मला लागले त्याच्यापेक्षा बेटर बघायचे, तुम्ही राऊंड 1चा फॉर्म ॲज it is ठेवू शकता, त्यामध्ये बदल करायची गरज नाही आहे. ओके, पण राऊंड 1च्या निकालानंतर सीट ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे, not fees करणं गरजेचं आहे, 1000 पेमेंट करणं गरजेचं आहे आणि तुम्ही त्यानंतर राऊंड 2ला जाऊ शकता. राऊंड 2ला काय करायचं हा निर्णय तुम्ही 20 ते 22 तारखेला घ्यायचा आहे. 20 ते 22 तारखेमध्ये तुम्ही ऑप्शन भरायचे, पण 20 तारखेच्या आतच तुम्ही तो निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला ऑप्शनमध्ये काही बदल करायचे आहेत का, करायचे असेल तर ते आधीच तयार करून ठेवायचे आहेत. त्या काळामध्ये मेडिकलचा शेड्यूल पण आलेला असणार आहे, मेडिकलचं रजिस्ट्रेशन चालू असणार आहे, तेव्हा वेळ जास्त मिळणार नाही आपल्याला चर्चा करण्यासाठी. तेव्हा या पद्धतीने आपली नवीन यादी ऑलरेडी अभ्यास करून तयार करून ठेवायची आणि राऊंड 2ला आपल्या नवीन लिस्टसोबत जी एकदम प्रिसाईज असेल, मोजके ऑप्शन्स, योग्य ऑप्शन जिथे आपल्याला जायचे तेवढेच ऑप्शन्स आपण घेऊन जायचे. जर तिथे लागलं तर आपल्याला जावं लागेल, नाही लागलं तर आपलं राऊंड 1चं सीट आपण जर ॲक्सेप्ट केलेलं असेल तर ते तुमचं कुठं जात नाही. ओके, I think मी सगळे मुद्दे कव्हर केलेले आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट असेल, क्वेश्चन असेल तर तुम्ही आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉल किंवा मेसेज करून विचारू शकता. ही झाली कॅप राऊंड 1ची आणि त्यानंतर पुढे काय करायचे कॅप राऊंड 2 पर्यंत याची माहिती. इंजिनिअरिंगच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.